दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील श्रमजीवी संघटनेने गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात पीएम जनमन योजना, पंतप्रधान घरकुल योजना आणि शबरी घरकुल योजना लाभार्थ्यांना त्वरित लाभ द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. एका कुटुंबातील पती पत्नी दोघांनाही घरकुल योजनेचा लाभ मिळालेला आहे, पण खऱ्या पात्र लाभार्थ्यांना वंचित ठेवण्यात आले आहे. ही अन्यायकारक बाब आहे. आम्ही तात्काळ चौकशी आणि योग्य ती कारवाईची मागणी करीत असल्याचं तालुका सचिव नवसू गारे यांनी यावेळी सांगितले.
आम्ही श्रमजीवी संघटनेकडून आज पंचायत समिती त्र्यंबकेश्वर येथे आलेलो आहेत. आमची मागणी एकच आहे की गेल्या 2 वर्षापासून आम्ही घरकुलासाठी धावतो आहेत. आदिम कातकरी जमात हा शेवटचा माणूस यांना आजपर्यंत शासनाने जे मूलभूत हक्क दिलेले आहेत, तर मूलभूत हक्कापैकी आम्हाला घरापासून वंचित ठेवलेलं आहे. तरी आज आम्ही या पंचायत समितीत येथे येऊन शासनाला एवढं सांगत आहोत की जो आमचा आदिम कातकरी जो समाज आहे हा घरापासून वंचित आहे आणि गेल्या 2 वर्षापासून आमचा जिओटॅग सर्वे करूनसुद्धा आजपर्यंत आम्हाला शासनाला घराचा एकही हप्ता दिलेला नाही. म्हणून जे जबाबदारी कर्मचारी जे आहेत यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी आणि त्यांना निलंबित करावं हीच आमची अपेक्षा आहे.
तर या संघटनेचे जिल्हा शेतकरी प्रमुख शिवाजी दराणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे की जनमन व घरकुल योजनेत अनेकांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत. आम्ही शांततेने वाट पाहिली, पण आता वेळ न दवडता शासनाने लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा करावेत, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंब करू. तर या योजनेपासून वंचित असलेले लाभार्थी यांनी म्हटले आहे की लाडकी बहीण योजना असो वा घरकुल योजना, सर्व योजना लाभार्थ्यांच्या खात्यात वेळेत पोहोचल्या पाहिजेत. शासनाने दिलेल्या मुदतीत पैसे न दिल्यास आमचा मोर्चा अपरिहार्य ठरेल. संघटनेचे म्हणणे आहे की अनेक लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळूनही दुसरा हप्ता अद्याप मिळालेला नाही. तसेच काही गावांमध्ये करणे, उदळवाडी, झारखंडबू आणि शिरसगाव या घरकुल योजनेपासून अनेक जण वंचित राहिले आहेत. एका कुटुंबात पती व पत्नी दोघांनाही लाभ दिला गेल्याचंही समोर आलं आहे. या संदर्भात जबाबदार अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
आज 2 वर्षापासून आम्ही फॉर्म भरून भरून चकरा मारून मारून दमलेलो आहे आता. आणि यादीला नाव येऊन आम्ही तरी हप्ते काय पडले नाही आहेत. आणि आज जे आम्ही झोपडे आहेत आमच्या, दरवर्षाला मेनकापड टाकून कागद टाकून टाकून दमलो आहे. आज चुल्यापाशी गळत आहे, जिडं झोपतं तिडं गळतं आहे. टाकून टाकून किती पत्रे लीक होऊन गेले. पहिले जुनी झोपडी एवढी एवढी आहे, त्याच्यात जागा होत नाही. एवढंच मोदी सरकारला म्हणतो आहे का आमच्या गरिबांचं लवकरच काहीतरी सोय व्हावं, एवढं दोन शब्द बोलून.
लाभ दिला, पत्नीला लाभ दिला, तो देखील जनमनचा दिला आणि सन 2024-25चा दिला. हा चुकीचा नाही का? आमची हीच विनंती आहे का त्याची चौकशी करावा आणि संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करा. हे झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. साहेबांच्या शब्दाला आम्ही मान दिला होता, तोपर्यंत थांबलो, आता आम्ही थांबणार नाही, हीच आमची मुख्य मागणी आहे.
संघटनेने स्पष्ट इशारा दिलाय की जर 20 सप्टेंबर 2025 पर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही तर 25 सप्टेंबर रोजी गटविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला जाईल. या आंदोलनामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला संबंधित अधिकारी जबाबदार असतील, असा इशारा निवेदनात देण्यात आलाय. दक्ष न्यूज, प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर.